ज्या दुर्गेच्या 9 रूपांचं पूजन करून दसऱ्याला सीमोल्लंघन करण्याची प्रथा आहे, दसऱ्याला आपल्या विकारांचा रावण जाळण्याची प्रथा आहे. जसं दुर्गेने सर्व असुरांचा नायनाट केला, तसंच समाजातील चुकीच्या गोष्टीचा नायनाट करताना जराही टसकी मस न होण्याचे आशीर्वाद भगवान बाबांनी आणि त्यांच्या समोरच्या विराट ईश्वररूपी जनतेने मला द्यावं. आपला दसरा आपली परंपरा, भगवान भक्तिगड सावरगाव येथील मेळाव्याचं हे स्लोगन आहे, हे नाव आहे, हे टायटल आहे. कधी हा पंकजा मुंडेंचा दसरा झाला मला कळलं नाही. लोक किती मोठ्या मनाची आहेत, मला तिथे निमंत्रित करतात, फक्त स्टेज आणि माईकची मी व्यवस्था करते, पण बाकी सर्व लोक अत्यंत प्रेरणेने तिथे येतात. 18 पगड जातीचे सर्व धर्माचे लोक तिथे येतात आणि ही परंपरा अत्यंत यशस्वी करतात. नुसती यशस्वी नाही तर भव्यता या परंपरेमध्ये असते आणि भगवान बाबांची दिव्यता देखील त्याच्यात असते. स्वतःला सिद्ध करण्यासाठी भगवान बाबांनी अनेक लढाया, अनेक संघर्ष झेलले, पण कधीही त्यांनी सत्याची कास सोडली नाही. भगवान बाबांना स्मरून शपथ घेते आणि याचा विश्वास त्या जनतेतील लाखो सागरातील प्रत्येक थेंबाला आहे की Pankaja Munde भगवान बाबांच्या विचाराची प्रतारणा कधीही करणार नाही. मी कधी उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. मी रुकणार नाही, मी थकणार नाही, मी कोणासमोर कधीही झुकणार नाही. हे माझं तुम्हाला वचन आहे.